नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 8वे पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आपण कृषी विकासातील महत्त्वाचे टप्पे हा घटक अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण खते ह्या घटकासंदर्भात माहिती करून घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता खते ही जी शेतामध्ये लागतात पिकांच्या वाढीसाठी, तर त्याचा जैवतंत्रज्ञानाचा वापर करून कशा प्रकारे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे त्याच्या संदर्भात आता आपण जाणून घेऊयात. शेती व्यवसायात दोन प्रकारची शेती वापरली जातात. एक आहे सेंद्रिय आणि दुसरे आहे रासायनिक. सेंद्रिय खतांच्या वापराने भूसंधारण होऊन जमिनीची पाणी धरून ठेवण्याची धारणा वाढते. कुथित मृदेच्या निर्मितीमुळे आवश्यक असा जमिनीचा वरचा थर निर्माण होतो. गांडूळे बुरशीमुळे जमिनीतून आवश्यक घटक NPK पिकांसाठी उपलब्ध होऊ शकतात. गांडूळ हे माती मध्ये असतात हे तुम्हाला माहीत आहे. आणि मातीचं ते काय करतात, असं तिला खणून खणून भुसभुशीत करण्याचं काम ते करत असतात, ज्याच्यातनं हे जे आवश्यक घटक आहेत NPK पिकांसाठी ते मिळत असतात. मातीविरहित शेती हायड्रोपोनिक्समध्ये विद्राव्य खतांचा वापर योग्य ठरतो, पण रासायनिक खतांच्या अनिर्बंध वापराचे धोके जास्त आहेत. यामुळे जमिनी नापीक होतात आणि पिकांमधनंसुद्धा ते खतं, रासायनिक खतं जर मानवाच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात आली तर मानवाच्या आरोग्यालासुद्धा त्याचा धोका निर्माण होतो. आता दुसरं आहे कीडनाशके. म्हणजे जसं पिकांवरती काही विविध प्रकारचे किडे हे अटॅक करत असतात, जसं टोळधाड वगैरे तुम्ही ते ऐकलेली असेल. मग त्यांचा उपद्रवामुळे पिकांचं नुकसान होतं, उत्पन्न कमी येतं. मग त्यांचा जर प्रतिबंध करायचा असेल आणि पीक चांगल्या प्रकारे घ्यायचं असेल तर इथे आपल्याला कीटकनाशकांचा वापर करावा लागतो. मग ते वनस्पती तसेच पिकांची जर नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती रोगाचा प्रादुर्भाव टाळू शकते, पण कीटकनाशकांच्या वापरावर मात्र काही प्रतिबंध नसतो. जरी बेडूक, कीटकभक्षी पक्षी असे शेतकरी मित्र कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवतात तरी उत्पादन वाढीकरता कीटकनाशकांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. कीटकनाशके हे एक प्रकारचे विषच आहे. विष पाणी व अन्न यामार्फत अन्नजाळ्यामध्ये पसरते, त्यामुळे जैविक विषवृद्धी होते. DDT, malathion, chlorpyrifos हे अशी अनेक कीटकनाशके घातक ठरलेली आहेत. आता सेंद्रिय शेती काय आहे ती बघूयात आता आपण. आता आजकाल हे सगळे कीटकनाशके, खते यांचा जो दुष्परिणाम समाजात आपल्याला बघायला मिळतो आहे. तर त्याच्यावरती मग आता सेंद्रिय शेती हा एक पर्याय आजकाल उदयाला यायला लागलेला आहे. त्याची मागणी दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. मग त्यामुळे ह्या सेंद्रिय शेतीकडे लोकांचा कल वाढलेला आहे आणि त्याच्या जी उत्पादनं त्याची सेंद्रिय शेतीतली असतील ती घेण्याकडे जे ग्राहक लोक आहेत ते पण त्याची मागणी मोठ्या प्रमाणावर करत आहेत आणि त्याची उपलब्ध पण होत आहेत. तर शेती करत असताना आपल्याकडे रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा मी आत्ता जसं म्हटलं तसं अनिर्बंध वापर झाला. याच्यामुळे रासायनिक विषारी जी घटक आहेत ते काय झाले, अन्न पाण्यावाटे माणसाच्या शरीरात पोचली आणि त्याचे दुष्परिणाम मानवावर आणि पर्यावरणावर साहजिकपणे दिसायला लागले. तर जमिनीच्या सुपीकतेशी व पिकांच्या किडीच्या प्रादुर्भावाशी संबंधित अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. याला आवर घालण्यासाठी आज शेतकरी मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेतीकडे वळू लागला आहे. यामध्ये प्रामुख्याने रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा पूर्ण प्रतिबंध करून कसदार शेती, देशी वाणाच्या वापराने हा नैसर्गिक समतोल राखून शेती पर्यावरणपूरक केलेली दिसून येते. निश्चितच हे एक स्वागतार्ह पाऊल आहे. आता इथे बघा, मधुमक्षिका पालन. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मधुमक्षिका पालन म्हणजे मध मिळवण्यासाठी त्या ज्या माश्या असतात त्यांचे पण संगोपन करून त्यांची वाढ करतात आणि त्याच्यापासून मध मिळवून त्याचा व्यापारी उपयोग केला जातो. तर पोळे तर सगळ्यांनीच बघितलेलं आहे मधाचे. तर पोळे काढण्यासाठी पारंपरिक जी पद्धत आहे ती चुकीची आहे की या माशांना जळत्या मशालीचा किंवा चुराचा, म्हणजे जे पालापाचोळा पडलेला असतो त्याचा धूर करून काय करतात, पळवून लावतात आणि नंतर पोळ्याचे तुकडे करून ते काढतात. त्यामुळे काय होतं, पोळ्याचा नाश होतो, मात्र मोठ्या प्रमाणावर मधमाशा पण मरतात. म्हणजे कृत्रिम मधमाशांची जी पोळी किंवा पेटी वापरली तर त्यातून पोळ्यातील मध काढणे सोपे जाते आणि त्याबरोबर पोळ्यांचे व मधमाशांचेही नुकसान होत.